होय हो, लवकरच बैलपोळा बैलपोळा साजरी चालू आहे तुमचा. सकाळ सकाळी जाऊन बैल बिल घेऊन आलाय.
मग तुम्ही उपास धराईल
मग आम्ही तर उपास धरणारच की मग.
मग उपास धरा तुम्ही काय,
हा, आमचा उपास आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे.
मग तुमचे उपास लवकर सोडावा म्हणून चालू चालू आहे तयारी लवकर.
हम्म,
हा
हुशार झालाय आले.
हा तुम्हीच केलं हुशार.
काळजी घेताय म्हणायचं बायकोची.
बायको उपाशी आहे म्हणा आता गपचे बसाच आपलं.
करा करा लवकर पूजा.
हम्म.
फुलं भा.
काय होतंय तुला आणायला बिनाला?
हा, आता असली कामं आम्हीच करायची.
हम्म.
घरातलं स्वयंपाक पाणी पण आम्हीच बघायचं आणि तुम्ही काय करायचं हो मग? हळदी कुंकू लावा.
तुम्ही नुसतं बसाय जरा शांत, देवा देवा करत.
हम्म, हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू.
कुठे ठेवले पंचपाळ?
तिथंच असेल पलीकडे बघा जरा. तिथंच असते पण गोंधळ लय.
हम्म.
गच कालवा.
कोणी कालवा तुम्हीच करताय कालवा. कोणाही काम आहे तुमची, तुमची काम आम्ही करतोय.
आमची कामं नाहीत ती.
बरं राहू दे, आज सणासुदी दिवस भांडण काढू नको कुठल्या पण गोष्टी.
हवाळ आरती.
मी केलं आणि तू केलं एकच आहे.
जरा प्रेमानं.
प्रेमानच बस का झालं का मनात समाधान?
झालं झालं.
उगाच सकाळ सकाळ माग कधी आणणार आहे, कधी सण साजरा करणार आहे, कधी याव करणार आहे, कधी त्याव करणार आहे.
त्याला फुगे देणार आणायचे नाहीत का मग एक इकडे इकडे अडकावाला शिंगाला फुगे?
काय माझ्या डोक्याला बनते फुग फुग असते काय त्याला?
बाहेर जाऊन बघा बरं आता पाच वाजता कसलं बैलाला सजवते तर. आणाच ह्याला बी.
काय बायको काय काय.
तुम्हाला बांधलं तर चालतंय तसं. असं बी आज बैलपोळाच आहे.
हम्म. हम्म. त्या मेंटल हॉस्पिटल मध्ये टाकायचं का तुला?
नको बाबा, मला स्वयंपाक करायचा आहे.
काय स्वयंपाक करते, आमटीत मीठ नसते ना भाताला हे नसते.
बाबा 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 म्हणून तुझे ढेरी सुटले.
हम्म.
आणि बा स्वयंपाक <laughs> गप बसाव ग.
बाहेरचं खाऊन सुटली ते आम्हाला, घरचं खाऊ वाटेना, चव लागना.
लोकांना खरं बिरं वाटल बाहेरचं खाऊन म्हणून.
हम्म. राहू दे. तर मित्रांनो ती जाऊ दे, काय वाढवत बसू नका, गपचे बस. तर मित्रांनो सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तू पण म्हण,
सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तसं नको म्हणू.
आणि कशी कशी वाटली सांगा आमची बैलाची जोडी, राजा आणि सर्जा. छान आहेत का?
बैलपोळ्या जरा शुभेच्छा दे.
बैलपोळ्यांच्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye.